नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. गुड न्यूज, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटी आणि मानधन वाढ मिळणार, केंद्र शासनाकडे प्रस्ताव सादर. महिला आर्थिक विकास मंडळाच्या वतीने शहापूर येथे महिला संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी महिलांना संबोधित करताना सेविकांच्या विविध प्रलंबित मागण्यांच्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट दिले आहे. कोविड काळात अंगणवाडी सेविकांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आता ग्रॅज्युटी देणार आहेत. तसेच केंद्र शासनाकडे मानधनवाढीसाठी प्रस्ताव पाठविण्यात आला आहे. 1,14,000 महिला स्मार्टफोन देण्यात आले आहे. 4 लाखापेक्षा जास्त शालेय गणवेश शिवण्याचे काम महिला बचत गटात देण्यात आले आहे. त्यातून प्रत्येक गणवेश शिवण्यामागे प्रत्येकाला 110 रुपये मिळत आहेत. यातून महिलांना रोजगार मिळणार आहे. अंगणवाडी सेविकाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे प्राप्त अर्ज भरल्यास प्रत्येक अर्जासाठी 50 रुपये देण्यात येत आहे, असेही यावेळी मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. महिला आर्थिक विकास मंडळाच्या वतीने शहापूर येथे महिला संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी राबविल्या जाणार असून या योजनेचा हप्ता दिनांक 17 ऑगस्ट रोजी जमा होणार आहे. राज्यातील 1 कोटीपेक्षा जास्त महिलांना याचा लाभ मिळणार आहे, असे विधान महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.